मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पेसा जिल्ह्यांचे 18 जुलैपासून 25 जुलैपर्यंत या ठिकाणी पेपर होणार होते आणि या वेळापत्रकामध्ये सुधार करण्यात आलेला आहे. सुधारित वेळापत्रक देखील जाहीर केलेले आहे विभागाने. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे एक पहिला पॉईंट आहे मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका या पदाचे पेपर 18 जुलै रोजी होणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. तर खालील पेपर या ठिकाणी आधीचे वेळापत्रक सांगत आहे, नंतरचे वेळापत्रक तुम्हाला सांगणार आहे. आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला याचे पेपर 19 जुलै 2024ला होणार होते आणि या सर्व वेळापत्रकामध्ये खाली बदल झालेला आहे. तर सुधारित वेळापत्रक मी कसे झालं, काय झालेले आहे तुम्ही बघू शकता. आजची ही अपडेट तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे, बघू शकता. आज 10 जुलै रोजी ही अपडेट काढण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती प्रक्रिया 2023 मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50% म्हणजेच हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व हे सर्व सोबतच रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग हे 3 बाकी होते. त्याच्यातील 40%, 50% आणि सर्व विभागांचे पेपर होतील. तर नवीन सुधारित वेळापत्रक कशा प्रकारचे आहे तुम्ही बघू शकता. जे मुख्य सेविका पर्यवेक्षिकेचे हे 18 जुलै रोजी पेपर होणार आहे आणि याचे हॉल तिकीट आलेले आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर आरोग्य परिचारिका म्हणजेच आरोग्य सेवक महिला त्याचे पेपर या ठिकाणी बघू शकता 19 जुलै व या ठिकाणी बघू शकता 23 जुलै या दिवशी होणार आहेत, लक्षात घ्यायचं आहे. सोबतच याच्यामध्ये एवढा फरक आहे की या ठिकाणी बघू शकता खाली 19 तारीख दिलेली आहे. आरोग्य सेवक 50%चे पेपर, आरोग्य सेवक 50%चे पेपर बघू शकता. हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी 19 व 24 जुलै, 19 जुलै व 24 जुलै या रोजी होणार आहेत. आणि बघू शकता 19 तारीख या ठिकाणी आरोग्य सेविकेचा पेपर आहे आणि आरोग्य सेवक 50%चा देखील पेपर आहे. त्याच्यानंतर बघू शकता आरोग्य सेवक 50%चा पेपर 20 जुलै, 22 जुलै व 23 जुलै रोजी होणार आहे. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर होईल, शिफ्ट वाईज तुमच्या या ठिकाणी जे हॉल तिकीट आलेले तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर कंत्राटी ग्रामसेवकचा पेपर बघू शकता 25 जुलै, 29 जुलै व 30 जुलै रोजी होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये बदल काय झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो आरोग्यसेवक 40%चा पेपर कधी होणार आहे तर 20, 22, 23, 20, 22, 23 जुलैला होणार आहे. तुम्ही बघू शकता आरोग्य सेवक 40%चा पेपर 20 जुलै, 22 जुलै आणि 23 जुलैला होणार आहे. आणि वरच्या वेळापत्रकमध्ये बघू शकता वरच्या आरोग्यसेवक बघू शकता या वरच्या वेळापत्रकामध्ये बघू शकता 22 जुलै आणि 23 जुलै दिलेले आहे 40% चा पेपर. आणि नवीन वेळापत्रकामध्ये तुम्ही बघू शकता 40% चा पेपर 20 जुलै, 22 जुलै आणि 23 जुलै. आणि या ठिकाणी बघू शकता 50%चा पेपरवरती कधी दाखवलेला आहे तुम्ही बघू शकता. 50%चा जो पेपर आहे 50%चा 23 जुलै आणि 24 जुलै असे होणार आहे असे सांगितलेले आहे, परंतु त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. 23 आणि 24 नाही तर बघू शकता 19 आणि 24 जुलै या दिवशी होणार आहे. हे संपूर्ण वेळापत्रक आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती बघायला भेटेल, जो आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकचा स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे, त्याच्यावरती हे वेळापत्रक सुधारित आहे, ते मी तेथे टाकून देईल. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खूप मुलांनी मेसेज केलेला आहे तुमच्या नोट्स कशा प्रकारे आहेत, तर आपल्या सर्व टॉपिक वाईज नोट्स सर्व ग्रामसेवक तांत्रिक आणि आरोग्यसेवक तांत्रिकच्या बनवलेल्या आहेत आणि सर्व किंमत एकदम सर्वात कमी किमतीमध्ये ठेवण्यात आलेली आहे. वरच्या नोट्स आहे या ठिकाणी आरोग्यसेवकच्या नोट्स 150मध्ये आणि ग्रामसेवकच्या नोट्स 150मध्ये. तर याच्यामध्ये काय काय कव्हर करण्यात आलेलं आहे, हे ग्रामसेवक आहे आणि हे आरोग्यसेवक आहे. तर ग्रामसेवकमध्ये सर्व या ठिकाणी तांत्रिक सर्व टॉपिक वाईज कव्हर करण्यात आलेले आहे, PDF स्वरूपामध्ये सर्व टॉपिक वाईज भेटेल. त्याच्यानंतर मराठी व्याकरण आहे, दुसरा पॉईंट मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता सर्व विषय या ठिकाणी तांत्रिक विषयासह सर्व नोट्स PDF स्वरूपामध्ये तुम्हाला फक्त 150 रुपयामध्ये भेटणार आहे. नोट्स कशा प्रकारे घ्यायच्या संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यानंतर ग्रामसेवकमध्ये ज्या सर्व या ठिकाणी तांत्रिक घटक आहे, नोट्स आहे, त्याच्या सर्व नोट्स या ठिकाणी PDF स्वरूपामध्ये भेटतील. त्याच्यानंतर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, GK, गणित, बुद्धिमत्ता या देखील सर्व नोट्स तुम्हाला या ठिकाणी बघू शकता 150 मध्येच भेटणार आहे. तुम्ही बघू शकता नोट्स घेण्यासाठी 91 39 64 31 99 या नंबरवरती बघू शकता 150चं पेमेंट करायचं आहे, त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आणि 150 रुपये पाठवल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी 150 रुपये पाठवल्याच्या नंतर तुम्हाला नक्की आरोग्यसेवकच्या नोट्स पाहिजे आहेत की ग्रामसेवकच्या नोट्स पाहिजे आहेत तो मेसेज करायचा आहे. लगेच सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. तर मित्रांनो अशा प्रकारे ही अपडेट सर्वात महत्त्वाची आहे, तुम्हाला दिलेली आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी आपल्या YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.